तर मित्रांनो, तुमच्यापैकी जे कोणी यावर्षी 12वीमध्ये शिकत असतील किंवा पुढच्या वर्षी 12वीमध्ये जाणार असाल तर तुमच्यासाठी ही माहिती खूपच महत्त्वाची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच महत्त्वाचे रेग्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. तर मित्रांनो, 12वी पास झाल्यानंतर पुढे काय करायचं, कोणता कोर्स करायचा, कोणत्या फील्डमध्ये जायचं, कोणत्या फील्डमध्ये चांगलं career आहे, त्यानंतर कोणत्या गव्हर्नमेंट परीक्षा देता येतील, या सगळे प्रश्न तुमच्यासमोर उभे राहतील आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. मग त्यामध्ये तुम्हाला 12वी आर्ट्स नंतर काय करता येईल, 12वी कॉमर्स नंतर काय करता येईल, 12वी सायन्स नंतर काय करता येईल, कोणकोणत्या गव्हर्नमेंट परीक्षा देता येतील, ही सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुमच्यापैकी जे कोणी आता 12वी आर्ट्सला आहेत तर ते पुढे BA मध्ये history, political science, sociology, psychology करू शकतात, जर्नलिझम किंवा मास कम्युनिकेशन करू शकतात किंवा फाईन आर्ट्स आहे, परफॉर्मिंग आर्ट्स आहेत, त्यानंतर लॉ करू शकतात. आणि यामध्ये करिअरच्या संधी अशा आहेत की तुम्ही सर्वात आधी प्रायव्हेट सेक्टरमध्ये कुठेही जॉब करू शकता. तसंच तुम्ही पत्रकार, वकील, शिक्षक बनू शकता, सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जाऊ शकता. आणि जर तुम्हाला पुढे जॉबच करायचा नसेल तर तुम्ही शेती करून समाजसेवक सुद्धा बनू शकता. तर आता तुम्हाला 12वी आर्ट्स नंतर कोणकोणत्या सरकारी परीक्षा देता येतील, तर त्यामध्ये सर्वात आधी तुम्हाला UPSC देता येईल. त्यामध्ये तुम्ही IAS, IPS, IFS देऊ शकता. त्यानंतर MPSC राज्यसेवा परीक्षा, त्यामध्ये तुम्ही तहसीलदार, PSI, सरळ सेवा अधिकारी बनू शकता. त्यानंतर SSC CHSL ही सर्वात चांगली भरती, त्यामध्ये तुम्ही केंद्र सरकारचे क्लर्क व इतर पदांसाठी अर्ज करू शकता. आणि त्यानंतर सर्वात बेस्ट म्हणजे तुम्ही पोलीस भरती देऊ शकता, पोलीस उपनिरीक्षक, PSI, constable बनू शकता. तसेच तुम्ही रेल्वेमध्ये ग्रुप D आणि लोको पायलटची परीक्षा देऊ शकता. तर आता तुमच्यापैकी जे 12वी कॉमर्सला आहेत ते CA करू शकता, CS करू शकता. त्यानंतर BCom आहे, BBA, BMS आहे, त्यानंतर इकॉनॉमिक्स आहे, बँकिंग आहे, डिजिटल मार्केटिंग आहे, त्यानंतर स्टॉक मार्केटचे कोर्सेस स्वतःचे लॉन्च करू शकता आणि भरपूर असे career तयार करू शकता. आणि यामध्ये करिअरच्या भरपूर संधी आहेत. यामध्ये तुम्ही फायनान्स मॅनेजर, बँक अधिकारी, अकाउंटंट, इन्व्हेस्टमेंट अनालिस्ट, अजून भरपूर सारे career ऑप्शन आहेत. आता 12वी कॉमर्स केल्यानंतर तुम्ही कोणकोणत्या गव्हर्नमेंटच्या परीक्षा देऊ शकता. यामध्ये सर्वात पहिली ती बँकिंग परीक्षा, यामध्ये तुम्ही IBPS PO, SBI PO, त्यानंतर RBIच्या ग्रेड B अधिकारीसाठी अर्ज करू शकतात आणि अजून अदर बँकांमध्ये भरती निघते त्या सर्व भरतींना तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर SSC CGL आहे, यामध्ये तुम्ही केंद्र सरकारच्या विविध पदांसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर तुम्ही MPSC देऊ शकता, त्यामध्ये कर निरीक्षक, लेखापाल या पदांसाठी अर्ज करू शकता. तसंच रेल्वेमध्ये तुम्ही स्टेशन मास्टर, वाणिज्य निरीक्षक या पदांसाठी सुद्धा अर्ज करू शकता. आता तुमच्यापैकी जे 12वी सायन्स आहेत आणि ज्यांचा PCM group आहे तर ते इंजिनिअरिंग करू शकतात कोणत्याही ब्रांचमध्ये, BE, BTech in IT, mechanical, civil, त्यानंतर डेटा सायन्स आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, त्यानंतर BCA आहे, MCA आहे. आणि ज्यांचा PCB group आहे ते मेडिकलमध्ये MBBS, BDS, BMS करू शकता. पॅरामेडिकलमध्ये नर्सिंग, फार्मसी, रेडिओलॉजी करू शकता. BSc agriculture आहे, एन्व्हायरमेंटल सायन्स आहे. आणि career संधी बघायला गेलं तर डॉक्टर बनता येईल, इंजिनियर आहे, IT मध्ये मोठं career करता येईल, त्यानंतर फार्मासिस्ट होता येईल, त्यानंतर तुम्हाला कृषी अधिकारी होता येईल आणि अजून इतर भरपूर पदं आहेत. आणि 12वी सायन्स नंतर तुम्ही गव्हर्नमेंटच्या खूप साऱ्या परीक्षा देऊ शकता. त्यामध्ये तुम्ही NDA देऊ शकता, NA परीक्षा देऊ शकता, भारतीय लष्कर, नौदल, वायुदलातील अधिकारी पदांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर UPSC IFS आहे, त्यामध्ये भारतीय वनसेवासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर SSC junior इंजिनियरसाठी, कनिष्ठ अभियंत्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर DRDO आहे, ISRO आहे, वैज्ञानिक सहाय्यक म्हणून, तांत्रिक अधिकारी म्हणून तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर तुम्ही MPSC मध्ये वन विभागामध्ये वन अधिकारी पदासाठी अर्ज करू शकता. तर आता मी तुम्हाला जे सांगितलं की 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स नंतर तुम्हाला हे हे करता येईल, तर या व्यतिरिक्त अजून भरपूर काही डिपार्टमेंट्स आहेत, त्यामुळे तुम्हाला शिक्षण घेता येईल, त्यामुळे तुम्हाला career बनवता येईल.
तर या व्हिडिओमध्ये ते कव्हर होऊ शकत नाही, कारण की भरपूर स्कोप आहे. पण त्यामध्ये जे महत्त्वाचं होतं ते या व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेलं आहे. पण तुमचं career निवडताना या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुमची आवड काय आहे, त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे स्किल काय आहे, त्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती नीट समजून घ्या. आणि जर तुम्हाला 12वी नंतर गव्हर्नमेंट परीक्षा द्यायच्या नसतील, प्रायव्हेट जॉब करायचा नसेल, तर सर्वात बेस्ट career ते म्हणजे शेती. तर मित्रांनो, 12वी नंतर चांगल्या करिअरसाठी योग्य निर्णय घेणे खूपच महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुमच्या आवडीनुसार आणि कौशल्यानुसार क्षेत्र निवडा, कारण शेवटी अभ्यास तुम्हालाच करायचा आहे आणि तुमचा career तुम्हालाच घडवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या मनात काही शंका असतील, काही प्रश्न असतील तुमच्या career रिलेटेड, ते कॉमेंटमध्ये सांगा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी नक्की देईल. आणि तुम्हाला कोणकोणत्या करिअरबद्दल डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला 12वी Arts, Science आणि Commerce नंतर कोणकोणत्या गव्हर्नमेंटच्या परीक्षा देता येतील याचा सेपरेट माहितीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर ते सुद्धा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व 12वीच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.